नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या, एका प्राचीन कथेबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट फक्त प्रकाश आणि प्रेमाची नाहीये, तर संपूर्ण विश्वाचा तोल कसा सांभाळला जातो त्या नाजूक संतुलनाची ही कथा आहे.
विचार करा, एक अथांग, असीम अंधार, जिथे वेळ सुद्धा थांबलेली आहे आणि मग त्या गूढ शांततेत एक स्पंदन जाणवतं. तो असतो पहिला किरण आणि त्या एका किरणातून निर्माण होतात तेजाचे स्वामी, आपल्या सगळ्यांच्या प्राणशक्तीचा स्रोत सूर्यदेव. खरं तर त्यांच्या उदयानेच या विश्वाला एक लय मिळाली.
पण इथे एक प्रश्न उभा राहतो, जो प्रकाश आपल्याला जीवन देतो, तोच असह्य वेदना कसा काय देऊ शकतो, नाही का? आणि याच प्रश्नामध्ये या संपूर्ण कथेचं सार दडलेलं आहे.
चला तर मग या कथेच्या पहिल्या भागात जाऊया, जिथे तेजस्वी सूर्यदेव आणि त्यांची प्रिय पत्नी संज्ञा यांची गोष्ट सुरू होते.
आता बघा, एका बाजूला आहेत सूर्य, म्हणजे धगधगतं तेज, जीवनाचा अखंड स्रोत, आणि दुसऱ्या बाजूला आहे संज्ञा, शांती आणि कोमलतेचं प्रतीक. त्यांच्या प्रेमातच एक मोठी अडचण होती, त्यांच्या स्वभावातच एक विसंगती होती. सूर्यदेवांचं ते प्रखर तेज संज्ञेला सहनच होत नव्हतं.
संज्ञा स्वतःच्या मनात विचार करत होती की मी त्यांची तर आहे, पण त्यांच्या या तेजामध्ये माझं अस्तित्वच हरवून जाते. हेच तिच्या प्रेमाचं आणि तिच्या वेदनेचं मूळ कारण होतं.
आणि मग या अशक्य परिस्थितीतून काहीतरी मार्ग काढायलाच हवा होता. म्हणून संज्ञेने एक खूप धाडसी योजना आखली. तिने काय केलं तर स्वतःच्या ऊर्जेतून स्वतःसारखीच दिसणारी एक जिवंत सावली तयार केली. तिचं नाव छाया. आणि तिला स्वतःच्या जागी ठेवून संज्ञा शांतीच्या शोधात निघून गेली.
आणि इथूनच सुरू होतो कथेचा दुसरा भाग, जिथे संज्ञेच्या निर्णयाचे परिणाम दिसू लागतात आणि एका मोठ्या फसवणुकीला सुरुवात होते.
तर छाया आता संज्ञेच्या जागी राहू लागली. सूर्यदेवांना काहीच कळलंच नाही. त्यांना वाटलं की ही आपली संज्ञाच आहे. पण तिच्या वागण्या बोलण्यात, तिच्या तेजात काहीतरी वेगळेपणा होता. तिचं तेज थोडं मंद होतं, तिच्या नजरेत एक वेगळाच गारवा होता. पण प्रेमात असलेल्या सूर्यदेवांना हे काही ओळखता आलं नाही.
हळूहळू काळ पुढे गेला आणि छायेला दोन तेजस्वी पुत्र झाले, यम आणि शनी. एक जण कर्माचा न्याय घेऊन आला होता, तर दुसरा नियतीचं गूढ रहस्य. म्हणजे बघा, अंधार आणि प्रकाशाच्या या मिलनामुळे एका नव्या वैश्विक समीकरणाला सुरुवात झाली होती.
पण आता मात्र हळूहळू सूर्यदेवांच्या मनात शंकेची पाल चुकचुकू लागली. ते ध्यानस्थ बसून विचार करायचे, हिचं तेज कमी का झालंय? काहीतरी वेगळं वाटतंय. त्यांच्या मनात संशयाची पहिली लहर उमटली होती.
आणि त्याचवेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन गोष्टी घडत होत्या. एकीकडे संज्ञा घोड्याचं रूप घेऊन पर्वतांमध्ये राहत होती, सूर्यदेवांच्या तेजापासून स्वतःला वाचवत होती. तर दुसरीकडे सूर्यदेवांसोबत छायाचं अस्तित्व धोक्यात आलं होतं, कारण तिचं रहस्य उघड होण्याची वेळ जवळ येत होती.
आता आपण कथेच्या तिसऱ्या भागात पोहोचलो आहोत, जिथे सत्य समोर येतं आणि एका नव्या शक्तीचा जन्म होतो. ही शक्ती विश्वात पुन्हा एकदा सुव्यवस्था आणणार होती.
आणि मग एका क्षणी सूर्यदेवांना दिव्यदृष्टी मिळाली आणि त्यांना सत्य कळलंच. ती संज्ञा नव्हती, तर तिची प्रतिकृती, तिची छाया होती. हे कळल्यावर त्यांचं मन दुःखाने भरून गेलं. आपल्या चुका कबूल करून छाया शांतपणे त्या प्रकाशात विलीन झाली.
त्याच काळात सूर्य आणि लपलेल्या संज्ञेच्या तेजातून एका नव्या शक्तीचा जन्म झाला. त्याचं नाव अरुण. तो फक्त एक बाळ नव्हता, तो होता तेज आणि संतुलन यांचं मिश्रण. त्याच्यावर सूर्यदेवांच्या तेजाला सांभाळण्याची जबाबदारी होती.
पश्चात्तापाने व्याकुळ झालेल्या सूर्यदेवांनी आता एकच निर्धार केला. त्यांनी ठरवलं की काहीही झालं तरी खऱ्या संघेला शोधून काढायचं आणि आपल्या कुटुंबाला पुन्हा एकदा एकत्र आणायचं. हाच निर्धार त्यांच्या मनात होता.
चला आता कथेच्या या शेवटच्या भागात बघूया की अरुण आपलं नशीब कसं घडवतो आणि संपूर्ण विश्वात संतुलन कसं प्रस्थापित करतो.
अरुण समोर सर्वात मोठी परीक्षा होती ती म्हणजे सूर्यदेवांच्या रथावर नियंत्रण मिळवणं. त्या रथाचे 7 घोडे इतके आक्रमक होते की त्यांना कोणीही काबूत आणू शकत नव्हतं. पण अरुणने शक्तीचा वापर नाही केला, त्याने संयम आणि नियंत्रणाचा अभ्यास केला. आणि जेव्हा त्याला तो धगधगता रथ थांबायला सांगितला गेला, तेव्हा त्याने फक्त आपल्या शांत शब्दांनी त्या घोड्यांना काबूत आणलं.
आणि त्या क्षणी तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या देवतांना एक महान सत्य समजलं की जगात फक्त तेजच नाही तर संतुलन आणि संयमसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. खरं तर हीच या कथेची सगळ्यात मोठी शिकवण आहे.
यानंतर विश्वात एक नवी व्यवस्था तयार झाली. अरुण सूर्यदेवांचा सारथी बनला आणि सूर्याच्या तेजाची तीव्रता तो नियंत्रित करू लागला. यम जीवन आणि मृत्यूचा न्यायाधीश बनला आणि शनी तो कर्माच्या सिद्धांताची शिकवण देऊ लागला. म्हणजे कुटुंबातील प्रत्येकाने वैश्विक संतुलनासाठी आपापलं योगदान दिलं.
अरुण फक्त एक सारथी नव्हता, तो एक आध्यात्मिक मार्गदर्शक बनला होता. त्याला फक्त रथाचं नाही तर संपूर्ण विश्वाचं संतुलन कसं साधायचं हे कळलं होतं. त्यांनी तेज आणि शांती यांचा खरा संगम अनुभवला होता.
अरुण आणि सूर्यदेवांची ही कथा अमरत्वाच्या प्रवासाची आहे. प्रकाशाची एक अशी शाश्वत लय जी सर्व काळासाठी टिकून राहील. ही कथा आपल्याला हेच शिकवते की तेज आणि छाया, संघर्ष आणि सामंजस्य यांच्या द्वंद्वातूनच ही सृष्टी स्वतःची एक नवी, अधिक परिपूर्ण लय शोधत असते.